त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत, परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत. संजय राऊतने आपल्या अवकातीत बोलावं, त्याच्या बापाचं काय आहे याचा हिशोब आम्हाला मांडावा लागेल. परंतु sanjay raut आता भरकटलेला आहे.
मावियात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून घमासान सुरू आहे. ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये सध्या मतभेद आहेत. पृथ्वीराज चव्हाण आणि sanjay raut वेगवेगळ्या प्रकारच्या मतभेद देतात.
त्यांचे मतभेद आता तर वरवर दिसत आहेत, परंतु हे टोकाचे मतभेद होणार आहेत. कारण दिल्लीला चेहरा बनण्यासाठी उद्धव ठाकरे गेले आणि इकडे पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं की चेहरा आमचा नंतर ठरला जाईल. याच्यावरून महाविकास आघाडीमध्ये भविष्यात विधानसभेत काय वाढलंय हे आपल्या लक्षात येईल.
sanjay raut की दिल्ली यांच्या बापाची आहे का, भाजप नेत्यांची अवकात काय आहे असं
संजय राऊतने आपल्या अवकातीत बोलावं, त्याच्या बापाचं काय आहे याचा हिशोब आम्हाला मांडावा लागेल. त्याच्यावर बाप काढणं, अवकात काढणं हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीने परंपरेला शोभणार नाही. परंतु sanjay raut आता भरकटलेला आहे. बेताल बोलणं, कुत्सितपणानं बोलणं हे उद्धव ठाकरे आणि संजय राऊतचा स्थायीभाव झालाय.
आज.